आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणमध्ये चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून एका विधवेला 15 लाख रुपयांचा गंडा घालण्याचा प्रकार कळवणला घडला. ललिता सोमनाथ मोरे, वय 35, राहणार देसराणे याने दिलेल्या फिर्यादीनुसार पतीच्या निधनानंतर काही रक्कम त्यांना मिळाली होती. तेव्हा त्यांनी जुलै 2021मध्ये संशयित तुषार गोसावी, राहणार सप्तशृंगी कॉलनी, कळवण याने संपर्क साधला. मी ॲक्सिस बँकचा कर्मचारी असल्याचं सांगून मुदत ठेव तसेच म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवण्यास प्रोत्साहित केले. त्यानुसार मोरे यांच्या बँक खात्यातून 10 लाख रुपये ॲक्सिस बँकेत वर्ग करून घेतले. नंतर ATMद्वारे काढून घेतले. त्यानंतरही पुन्हा चांगल्या परताव्याची योजना सांगून 5 लाख रुपये घेतले. मात्र तसा कोणताही लाभ न झाल्याने मोरे यांनी पोलिसात धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे हे तपास करीत आहेत.
कळवण पोलीस स्टेशनला ललिता सोमनाथ मोरे, वय वर्ष 35, राहणार देसराणा यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झाला होता. त्या अर्जात त्यांनी सांगितलं होतं की माझे मिस्टर हे मयत झाल्यानंतर मला MSCBकडून 10 ते 15 लाख रुपये माझ्या महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटवर आले होते. परंतु ते अकाउंटवर पैसे आल्याची माहिती या ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि त्या अनुषंगाने तुषार गोसावी आणि आणखी एक त्याच्यासोबत एक त्यांचा कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या ॲक्सिस बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि हे पैसे आमच्या बँकेत ट्रान्सफर करा, म्हणजे तुमचे सेफ राहील आणि तुम्हाला चांगली इन्व्हेस्टमेंट करता येईल. मग ती बिचारी आदिवासी महिला आहे, त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते अकाउंट ट्रान्सफर करायला, पैसे ट्रान्सफर करायला संमत दिली. यांनी जेव्हा पैसे ट्रान्सफर केले, पैसे ट्रान्सफर केल्यानंतर हे तुषार गोसावी त्यांच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की बुवा, आमचे बँकेचे काही म्युच्युअल फंड्स आहेत, काही FD आहेत, तुम्हाला 3 मुली आहेत, तुम्ही हे पैसे आम्हाला ट्रान्सफर करून द्या, आम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो, जेणेकरून तुम्हाला काहीतरी फायदा होईल पुढे. तर त्या महिलेला वाटलं की आपल्या मुलीचं काही भविष्य सुधरत असेल, म्हणून त्यांनी ते पैसे ट्रान्सफर करायला पैसे द्यायला तयार झाल्या. आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतून ATM काढून परस्पर त्यांच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असेल किंवा काय केलं असेल त्या तपासात निष्पन्न होईल. आणि त्यांनी तुषार गोसावींनी त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतलेले बऱ्यापैकी. आता सध्या तरी स्टेटमेंटमध्ये 5-5.5 लाख रुपये दिसत आहेत. ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतले. आणि नंतर मग त्यांना परत एक दिवशी घरी जाऊन सांगितलं की बा, आमच्याकडे एक नवीन स्कीम आली म्युच्युअल फंडाची, तुम्ही मला 5 लाख रुपये कॅशमध्ये द्या, आम्ही परत ते पण इन्व्हेस्टमेंट करू. मग त्या महिलेला वाटलं की बाबा एवढे कर्मचारी ते खोटं बोलणार नाही, म्हणून त्यांनी 5 लाख रुपये कॅश पण दिली. तर मग जेव्हा 2023मध्ये त्यांना पैशाची गरज होती, तेव्हा जेव्हा बँकेत गेल्या, मग त्या बँकेत गेल्या त्यांनी बँक कर्मचाऱ्यांना विचारलं की बुवा पैसे कुठे आहेत म्हणून. तर पैसे त्यांच्या बँकेकडून नील झालेले होते, अकाउंट पूर्ण खाली झालं होतं. मग त्यांनी तिथले मॅनेजर बँक गोसावी साहेब म्हणून आहेत, त्यांचे गोसावींनी सॉरी गीते म्हणून आहेत, गीतेंशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला. गीतेने सांगितलं की अकाउंट ट्रान्सफर झालेलं आहे, पैसे ट्रान्सफर झालेले आहेत आणि काही पैसे तुषार गोसावी यांच्यावर दिसत आहेत. मग अशी जेव्हा तक्रार प्राप्त झाली होती, म्हणजे आम्ही चौकशी केली आणि चौकशी आणि ती आम्हाला असं निष्पन्न झालं की बँक कर्मचारी आहेत त्यांना अकाउंटवर पैसे घेण्याचे अधिकार नाहीत आणि तरी त्यांनी पैसे आपल्या अकाउंटवर अधिकार आधी पैसे ट्रान्सफर करून घेतले आणि त्या महिलेची फसवणूक केली आहे आणि तिला आजपर्यंत 1 रुपया परत नाही आणि तिला पावत्या पण दिल्या नाहीत आणि कसल्याही प्रकारची माहिती दिली नाही. आणि ती जेव्हा वारंवार त्यांच्या घरी गेली त्यांनी तिला हाकलून दिलं आणि अशा प्रकारे बँक कर्मचाऱ्यांनी फसवणूक केल्या दिसतंय. त्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही आणि सदर आरोपीला सटाणा येथून त्याच्या पिरॅमल फायनान्स या ऑफिसमधून उचललं आहे आणि त्याला इथं आज रोजी अटक केली आहे. मान्य न्यायालयाला उद्या हजर करून पुढील तपास आम्ही करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.